नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच ठिकाणी ना श्रावण महिना सुरू झाला की मेतकूट करायची खूप घाई असते. तर बऱ्याच ठिकाणी या पावसाळ्यामध्ये आवर्जून मेतकूट केलं जातं. तर खमंग असं मेतकूट भातावरती तोंडी लावण्यासाठी खाल्लं जातं. तर हे मेतकूट करण्यासाठी योग्य पद्धत आहे आणि योग्य प्रमाण आहे. आपण जे साहित्य घेतो ते योग्य प्रमाणात घेतलं पाहिजे, तरच मेतकूट चवीला छान होतं, खमंग होतं. आणि भाजण्याची एक पद्धत असते, ती सुद्धा अगदी योग्य प्रमाणे भाजलं की एकदम चविष्ट असं खमंग असं मेतकूट तयार होतं. तर चवीला असं खमंग लागणारं मेतकूट अगदी सोप्या पद्धतीने कसं तयार करायचं ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. श्रावण सुरू झाला की मेतकूट करण्याची खूप घाई असते. तर बऱ्याच ठिकाणी आवर्जून श्रावण महिन्यामध्ये मेतकूट केलं जातं. तर तुम्ही एरवी सुद्धा हे करून खाऊ शकता, पण पावसाळ्यामध्ये खूप खमंग असं हे मेतकूट लागतं. तर असं खमंग मेतकूट करण्यासाठी काय साहित्य घ्यायचं, किती घ्यायचं, योग्य प्रमाण काय, योग्य पद्धत काय, हे अगदी डिटेलमध्ये रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मेतकूट करण्यासाठी सगळ्यात आधी आपण साहित्य पाहूया. आणि इथे मी डाळी ज्या घेतलेल्या आहे याचं प्रमाण योग्य असणं खूप गरजेचं आहे, तरच मेतकूट चांगलं होतं आणि चवीला छान लागतं. तर त्यासाठी प्रमाणाबद्ध साहित्य आपल्याला पाहायचं आहे. तर इथे मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, साधारण 6 चमचे एवढी डाळ असेल. 2 चमचे पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे, 2 चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे, 3 चमचे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही कोणतेही वापरू शकता. अर्धा चमचा मी काळे मिरी घेतलेली आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, एक मोठा चमचा धणे घेतलेले आहेत, 5 ते 6 लाल मिरच्या सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, साधारण अर्धा ते पाऊण चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. तर आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे हे सगळे पदार्थ आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर आता आपण सुरुवातीला या डाळी भाजून घेऊयात. मी गॅसवरती कढई गरम करायला घेतलेली आहे आणि आता यामध्ये आपण ही सुरुवातीला हरभऱ्याची डाळ भाजून घेऊयात. तर एकसारखं हलवत राहायचं आहे आणि छान गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला ही डाळ छान खमंग भाजून घ्यायची आहे. जर तुम्ही डाळ मध्येच हलवायची सोडून दिली तर या डाळीला काळे डाग पडतात आणि मेतकुटाचा रंग बदलतो आणि चव सुद्धा बदलते. त्यासाठी मिडियम गॅसवरती एकसारखं हलवत आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत, लालसर होईपर्यंत ही डाळ भाजून घ्यायची आहे.
डाळ आपली छान खमंग भाजलेली आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आणि आता आपण उडदाची डाळ आणि मुगाची डाळ भाजून घेऊयात. तर या डाळी एकसारख्या आहेत म्हणून मी एकत्र भाजून घेते, कारण लहान मोठी जर डाळ असेल तर लहान डाळ करपते आणि मोठी डाळ भाजत नाही. त्यासाठी एकसारख्या आकाराच्या डाळी असतील तर एकत्र भाजल्या तरी चालतील. तर हे व्यवस्थित जशी आपण हरभऱ्याची डाळ खमंग लालसर रंग येईपर्यंत भाजून घेतली, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला या डाळी सुद्धा छान खमंग भाजून घ्यायचे आहे. आपण हे सगळं भाजत असताना जी आपण कढई वापरतो ती जाड तळाची घ्यायची आहे. म्हणजे कोणतेही पदार्थ भाजताना ते मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे, ते खमंग भाजले जातात. तर जाड बुडाची कढई असेल तर ती एकदा गरम झाली की लवकर थंड होत नाही आणि त्यामुळे तो पदार्थ सुद्धा चांगला भाजला जातो आणि एकसारखा भाजला जातो. अशा पद्धतीने आपल्या या डाळी सुद्धा खमंग भाजलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकताय छान लालसर रंग आलेला आहे. आता आपण या काढून घेऊयात आणि आता आपण तांदूळ भाजून घेऊयात. प्रत्येक भागामध्ये मेतकूट करण्याच्या थोड्याशा वेगवेगळ्या पद्धती असतात, म्हणजेच डाळीचं प्रमाण, तांदळाचं प्रमाण हे थोडंसं वेगवेगळं असतं किंवा मसाल्यांचं प्रमाण. तर जवळजवळ पदार्थ एकसारखेच असतात, म्हणजे तेच असतात, फक्त प्रमाण कमी जास्त असतं. काही जण यामध्ये फुटाण्याची डाळ म्हणजे डाळे वापरतात, तर काही जण यामध्ये बरंच काही लवंग वापरतात मसाल्यांमध्ये आणि बऱ्यापैकी आपल्याला त्याची चव मसाल्यांची लागते. त्यासाठी मी इथे फक्त मिरं वापरलेला आहे, त्यामुळे चव खूप छान येते. इथे आपले हे तांदूळ भाजलेले आहे, तुम्ही पाहू शकताय असे पांढरे झाले, थोडासा गुलाबी रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात. अशा पद्धतीने तांदूळ भाजल्यामुळे एकदम छान खुसखुशीत होतात आणि ते लवकर बारीक सुद्धा होतात. तर आता आपण हे काढून घेऊया. आता आपण सुरुवातीला धने भाजून घेऊयात. काही सेकंद अगोदर आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत आणि नंतर बाकीचं साहित्य आपण यामध्ये घालणार आहोत. आता यामध्ये घालूयात लाल मिरची. मिरच्या या तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आता यामध्ये घालूयात जिरं, त्याचबरोबर काळी मिरी. हे परत एक मिनिटभर भाजून घेऊयात.
हा सगळा मसाला मिनिटभर भाजून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये घालूयात मेथी दाणे आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण ही कढईची जेवढी ऊब आहे किंवा जी गरम झालेली आहे त्यामध्ये मेथी दाणे भाजून होतात. मेथी दाणे जास्त भाजायची अजिबात गरज नाही. तर आता मी गॅस बंद केलाय. काही सेकंद आपण हे असं हलवून घेऊयात, म्हणजे मेथी दाणे गरम होतात. आणि आता आपल्याला यामध्ये आपण जे पावडर मसाले घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. आपल्याला ते भाजायची गरज नाही, फक्त या गरम मसाल्यांवरती आपल्याला ते घालायचं आहे, म्हणजे ते आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. हिंग आहे, सुंठ पावडर, हळद पावडर आणि चवीनुसार मीठ आहे. हे व्यवस्थित थोडंसं हलवून घेऊया. फक्त आपल्याला या गरम कढईमध्ये हे घालायचं आहे, जास्त भाजायची अजिबात गरज नाही. मस्त आता आपण हे काढून घेऊयात. एक 10 ते 15 मिनिटे झाली, हा सगळा मसाला आपला थंड झालेला आहे. तर भाजून घेतल्यावर जेव्हा आपण ताटात काढतो त्यावेळेस हे नेऊन फॅन खाली ठेवायचं, म्हणजे याला घामेजत नाही, म्हणजेच याला ओलसरपणा येत नाही, त्यासाठी फॅन खाली ठेवणं गरजेचं आहे. तर आता हे सगळं व्यवस्थित थंड झालंय, पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. गरम डाळी असताना अजिबात हे बारीक करायचं नाही. तर आता आपण हे सगळं मिक्सरमध्ये घालून घेऊयात, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात आणि मिक्सरवरती एकदम छान अशी बारीक याची पावडर तयार करून घेऊयात. एकदम बारीक असं हे मेतकूट मी बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. तर इथे आपलं मस्त चविष्ट आणि खमंग मेतकूट तयार झालेलं आहे. तर एका बाउलमध्ये काढून घेते. नंतर हे मेतकूट जे आहे ते एका हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचं. आरामात तुम्ही 2 महिने हे मेतकूट खाऊ शकता. एकदम मस्त चविष्ट असं मेतकूट राहतं. मौसूद शिजलेला वाफाळता भात आणि त्याच्यावरती मस्त अशी तुपाची धार आणि वरून मेतकूट, एकदम मस्त असं कॉम्बिनेशन आहे. तर अशा पद्धतीने हे मेतकूट खाल्लं जातं किंवा तुम्ही तोंडी लावणीसाठी तुम्ही हे मेतकुटाचा वापर करू शकता. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. मेतकूट हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, पारंपरिक रेसिपी आहे. अशा पद्धतीने मेतकूट तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, तोंडी लावताना खाऊ शकता. एकदम साधी सोपी पारंपरिक रेसिपी आहे. तर आजची ही मेतकुटाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.